नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S DynamoDB Backup आणि Restore. DynamoDB Backup म्हणजे काय? डायनामोडीबीमध्ये दोन प्रकारचे बॅकअप येतात. जसं की तुम्ही एखाद्या टेबल्समध्ये तुमचे डेटा स्टोअर करत असणार आणि तो डेटा स्टोअर करण्या केल्या केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली किंवा ऑन शेड्यूल बॅकअप हवं असेल तर बॅकअप म्हणजेच काय, एक प्रकारची तुमच्या ओरिजिनल डेटाची एक कॉपी बनवून ती सतत अपडेट करत राहणे लेटेस्ट डेटा सकट, म्हणजेच बॅकअप. त्याचा फायदा काय असतो? उदाहरणार्थ तुमच्या बाय ॲक्सिडेंटली तुमच्या ओरिजिनल टेबलचा डेटा डिलीट झाला किंवा करप्ट झाला किंवा मॅनिप्युलेट झाला तर तुम्ही बॅकअपच्या मार्फत तुमचा जो ओरिजिनल डेटा पुन्हा रिस्टोअर करू शकता आणि मिळवू शकता. डायनामोडीबीमध्ये दोन प्रकारचे बॅकअप येतात, एक ऑन-डिमांड बॅकअप आणि point in time recovery backup, त्याला आपण पी I T R म्हणतो. आता ऑन-डिमांड बॅकअपमध्ये काय असतं, आपण मॅन्युअली बॅकअप क्रिएट करू शकतो आणि बॅकअप डेटा ए डब्ल्यू एसमध्ये सुरक्षितपणे इन्क्रिप्टेड फॉर्मॅट फॉर्मॅटमध्ये स्टोअर होतो. पॉईंट इन टाईम रिकव्हरी, त्याच्यामध्ये काय असतं, कंटिन्युअस बॅकअप फीचर आहे, तुम्हाला काही तिकडे मॅनेज करायची गरज नसते, ए डब्ल्यू एस सर्व तो मॅनेज करतो आणि आपण आपल्या टेबलच्या मागील पस्तीस दिवसामधील कोणत्याही वेळेवर तो डेटा रिस्टोअर करू शकतो. म्हणजेच काय, लास्ट थर्टी फाय डेजनी तो इन्क्रिमेंटल बॅकअप घेत राहतो विदाऊट मॅन्युअल इंटरव्हेन्शन. आता आपण पाहूया हे सर्व गोष्टी आपण ए डब्ल्यू एसच्या डायनामोडीबीमध्ये कशा प्रकारे प्रॅक्टिकल करू शकतो. तर जाऊया आपण आपल्या कन्सोलला. त्या ए डब्ल्यू एस कन्सोलला आलेलो आहोत. डायनामोडीबीमध्ये जाऊया आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक टेबल क्रिएट केलेला ऑर्डर्स म्हणून. या ऑर्डरचा आपल्याला बॅकअप घ्यायचा आहे. या ऑर्डर्सच्या टेबलला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला बॅकअप्स नावाचा एक ऑप्शन मिळेल. जसं आपण आपल्या प्रेझेंटेशनमध्ये बघितलं की point in time recovery option हा एक बॅकअपचा ऑप्शन असतो आणि दुसरा बॅकअप ऑप्शन असतो बॅकअप म्हणून. ठीक आहे. पॉईंट इन रिकव्हरी हा इन्क्रिमेंटल असतो आणि हा ऑटो मॅनेज असतो बाय ए डब्ल्यू एस. हा ए डब्ल्यू एस बॅकअप घेतो आणि पॉईंट ऑफ टाईम म्हणजे ज्यावेळी तुम्हाला त्या डेटचा डेटा हवा असेल त्या स्टेटला तुम्हाला डेटा रिस्टोअर करून देतो. उदाहरणार्थ तुम्ही एखादं आज एक तारीख आहे आणि एक तारखेला तुम्ही काहीतरी अप्लिकेशन डेव्हलप केलं आहे आणि व्हेरी वेल चालू आहे आणि दहा तारखेला त्या अप्लिकेशनमध्ये काहीतरी चुकीचा डेटा पडलेला आहे. ओके, आणि तो डेटा तुम्हाला चुकीचा डेटा आहे समजण्यासाठी दोन दिवस अजून गेले, म्हणजे बारा दिवस बारा तारखेला तुम्हाला तो डेटा समजला की हा चुकीचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दहा तारखेला जो स्टेट होता त्या डेटाबेसचा त्या डायनामो टेबलचा, तो तुम्हाला पुन्हा रिस्टोर करायचा आहे. तर पॉईंट इन टाईममध्ये काय होतं, तुम्ही डेट आणि टायमिंग मेन्शन करू शकता. त्या स्टेटच्या, त्या डेटच्या, त्या टायमिंगच्या स्टेटला तुमचा डेटा रिस्टोर होईल. आणि दुसरा ऑप्शन आहे बॅकअप, जिकडे तुम्ही दोन प्रकारे बॅकअप घेऊ शकता, एक क्रिएट ऑन डिमांड आणि एक शेड्यूल बॅकअप. ठीक आहे, तर पहिला आपण बघूया पॉईंट इन टाईम रिकव्हरीमध्ये हा स्टेटस बाय डिफॉल्ट ऑफ असतो, तर त्याला एनेबल करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार, एडिटला क्लिक करायचं आहे, turn on point in time recovery करायचं आहे, बाय डिफॉल्ट ठेवायचं आहे. बॅ बॅकअप जो रिकव्हरी पिरियड आहे, जसं तुम्हाला सांगितलं की पॉईंट इन टाईम रिकव्हरी काय करतो, पस्तीस दिवसाचा डेटा इन्क्रिमेंटल स्टोअर करतो, बॅकअप घेतो. ठीक आहे, तर हा by default thirty five days असेल. ते केल्यानंतर सेव्ह चेंजेस करायचे. तर तुम्ही पाहू शकता आपला point in time recovery on झालेला आहे. तर त्याचं बॅकअप रिकव्हरी पिरियड पाहू शकता थर्टी फाय डेज आहे. अर्लिएस्ट रिस्टोर पॉईंट नोव्हेंबर ही डेट आहे आणि latest restore point same date आहे, कारण आता आपण इनिशियल केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा बॅकअप आहे जिकडे आपण मॅन्युअली बॅकअप घेतो आणि एक शेड्यूल बॅकअप घेतो. ठीक आहे, म्हणजेच काय, एक ऑन डिमांड घेतो आणि एक शेड्यूल बॅकअप घेतो. आपण काय करणार, या बॅकअप्समध्ये क्रिएट ऑन डिमांड बॅकअपला क्लिक करणार आहोत. आपण डिफॉल्ट सेटिंग न सिलेक्ट करता आपण कस्टमाइजमध्ये जाणार आहोत आणि इकडे कस्टमाइजमध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन अवेलेबल होतात, जसं की बॅकअप मॅनेजमेंट कोणत्या प्रकारे झालं पाहिजे, ए डब्ल्यू एस बॅकअपनी झालं पाहिजे की डायनामो डी बी. आपण सिलेक्ट करणार आहोत backup with A W S backup. Backup window कशी हवी आहे, create backup now, start within hour or customize backup. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर दोन तासानंतर स्टार्ट करायचं असेल किंवा तीन तासानंतर तुम्ही इकडे डिफाईन करू शकता किती तासानंतर तुम्हाला स्टार्ट करायचं आणि किती तासामध्ये तो कंप्लीट झाला पाहिजे. आपण काय करणार, create backup now. Transition to cold storage म्हणजेच काय, दोन स्टोरेज असतात, एक वॉर्म स्टोरेज असतो आणि कोल्ड स्टोरेज. वॉर्म स्टोरेज कोणता असतो, जो डेटा आपण फ्रिक्वेंटली वापरतो, म्हणजे नेहमी वापरत असतो, तो आपण वॉर्म स्टोरेजमध्ये ठेवतो. आणि जो डेटा आपण रेअरली वापरतो, कधीतरी वापरतो, आपण कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतो. तर तुम्ही इकडे डिफाईन करू शकता की तुमचा जो डेटा आहे किती दिवसानंतर तुमचा, समजा मला पाच दिवसानंतर जो माझा डेटा आहे तो कोल्ड स्टोरेजमध्ये गेला पाहिजे. त्याचं रिझन काय मित्रांनो, जेव्हा आपण वॉर्म स्टोरेज वापरतो ना तेव्हा रीड राईट करताना आपल्याला A W S charges applicable होतात. ठीक आहे, म्हणून काय करायचं, जर तुम्हाला वाटलं की एखादा डेटा तुम्हाला पाच दिवसानंतर जास्त फ्रिक्वेंटली वापरायचा नाही आहे तर त्याला तुम्ही काय करू शकता, कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करू शकता, जेणेकरून आपलं चार्जेस कमी होतील.
त्याच्यानंतर आहे रिटेन्शन पिरियड. रिटेन्शन पिरियड म्हणजे काय असतो की पर्टिक्युलर डेज नंतर तुमचा हा डेटा डिलीट व्हायला पाहिजे. उदाहरणार्थ मला वाटलं की आता हा दहा दिवसानंतर मला रिट हा दहा दिवस फक्त माझा डेटा राहिला पाहिजे, त्याच्यानंतर तो ऑटोमॅटिकली डिलीट झाला तरी हरकत नाही. तर त्यावेळी आपण काय करू शकतो, रिटेन्शन पिरियडकडे मेन्शन करू शकतो. आता जेव्हा आपला बॅकअप बनतो, जसं आपण आपल्या प्रेझेंटेशनमध्ये पाहिलेलं आहे, हा कशा थ्रू कोण कोणामार्फत बनतो, तर बॅकअप वॉल्ट मार्फत बनतो. ठीक आहे, तर इकडे आपण बाय डिफॉल्ट एक डिफॉल्ट बॅकअप वॉल्ट वापरू शकतो किंवा आपण तुम्ही स्वतःचं पण वॉल्ट क्रिएट करू शकता. तर त्यासाठी आपल्याला ए डब्ल्यू एसने ऑप्शन दिलं आहे create backup vault in A W S backup open new tab. ठीक आहे, तर आपण काय करूया, आपण बॅकअपचं नाव देऊया DynamoDB backup vault. ठीक आहे, आणि इन्क्रिप्शन की आपण ए डब्ल्यू एसची बाय डिफॉल्ट आहे ती वापरूया आणि बॅकअप वॉल्ट आपलं डिफाईन केलेला जो वापरूया, वॉल्ट टाईप हा आपण बॅकअप वॉल्ट वापरणार आहोत आणि क्रिएट वॉल्टला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, हा तुमचा बॅकअप वॉल्ट क्रिएट झालेला आहे आणि पुन्हा आपल्या बॅकअप विंडोला यायचं आहे आणि इकडे रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्यावर तुम्हाला आपण क्रिएट केलेला, कस्टमाइज केलेला आपला DynamoDB backup vault इकडे अवेलेबल होईल. त्याच्यानंतर I am role select करायचं आहे. तुम्ही तुमचा I am role select करू शकता किंवा डिफॉल्ट रोल तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर डिफॉल्ट रोलला आपण सिलेक्ट करणार आणि क्रिएट बॅकअपला क्लिक करणार आहोत. ओके, इकडे आपल्याला एक एरर येतो, we are no we were not able to create backup, see detail because invalid life cycle delete after days cannot be less than ninety days apart from move to cold storage after days. म्हणजेच काय, हा जो रिटेन्शन पिरियड आहे तो काय म्हणतो नाईंटी डेजपेक्षा कमी नसला पाहिजे. तर आपण काय करूया, टेस्टिंगसाठी पण हंड्रेड डेज देऊया. ठीक आहे, आणि क्रिएट बॅकअपला क्लिक करूया. तुम्ही पाहू शकता आपलं ऑन डिमांड बॅकअप क्रिएट झालेला आहे. हा बॅकअप जॉब्स रनिंगमध्ये आहे. जसा हा रनिंग स्टेट रनिंगमधनं रेडी किंवा ॲक्टिव्ह स्टेटमध्ये असेल त्यावेळी आपल्या ह्या बॅकअपच्या टॅबमध्ये आपला तो विजिबल होईल. आपण थोडं वेट करूया. पाहू शकता आपलं बॅकअप जॉब्स कंप्लीट झालेलं आहे. तर पाहूया आपण आपल्या टेबल्समध्ये तो बॅकअप्स हा रिफ्लेक्ट झाला आहे का. हा तुम्ही पाहू शकता हा आपला बॅकअप रिफ्लेक्ट झालेला आहे. आता आपण पाहूया पी आय टी आरच्या मदतीने आपण रिस्टोर कसं करू शकतो. तर P I point in time recovery restore करणे आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे रिस्टोर. ठीक आहे, रिस्टोर बटनला क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही रिस्टोर बटनला क्लिक करणार त्यावेळी तुम्हाला काही डिटेल्स इनपुट करावे लागतात, जसं की नेम ऑफ रिस्टोर टेबल, म्हणजे तुम्हाला कोणत्या टेबलनी तुम्हाला हा रिस्टोर करायचा. आपण काय देऊया, ऑर्डर ओल्ड व्हर्जन. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पॉईंट इन टाईम रिकव्हरी कसं हवं आहे, तुम्हाला थर्टी फाय डेजच्या अगोदरचं तुम्ही डेट आणि टाईम स्पेसिफाय करू शकता. पण आता आपण लेटेस्ट बॅकअप घेतलेलं तर आपण आता लेटेस्टच सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर सेकंडरी इंडेक्सवर तुम्हाला विचारतोय की तुम्हाला restore table without secondary index, तर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण एंटायर टेबल आपल्याला रिस्टोर करायचे आहे. तर आपण काय करणार आहोत, हा ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला डेस्टिनेशन विचारतो, destination A W S region. तुम्ही सेम रिजन म्हणजेच मुंबई रिजनमध्ये आपण रिस्टोर करू शकतो किंवा क्रॉस रिजनला पण आपण रिस्टोर करू शकतो. आजच्या या व्हिडिओ प्रॅक्टिसमध्ये आपण काय करणार आहोत, सेम रिजन सिलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर विचारतो इन्क्रिप्शन ॲट रेस्ट तुम्हाला काय हवं आहे, की ए डब्ल्यू एस ओन हवं आहे की A W S manage key हवं आहे की कस्टमर मॅनेज. आपण काय करणार आहोत, by default A W S own key देणार आहोत आणि रिस्टोरला क्लिक करणार आहोत. हा थोडा वेळ घेईल. तर तुम्ही पाहू शकता आपलं ते या टेबलमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला ओल्डर व्हर्जन ऑफ ऑर्डर आलेला आहे. हा आपला ओरिजिनल टेबल आहे आणि हा ऑर्डर ओल्ड व्हर्जन आहे. ठीक आहे. तर हा काय करतोय, ऑर्डरचाच हेच हा कॉपी जो बॅकअप घेतला तो त्या बेसवर हा ऑर्डर ओल्ड व्हर्जन क्रिएट झालेला आहे. रिस्टोरचा ऑप्शन आहे आपल्याला की या बॅकअपमधनं सुद्धा आपण रिस्टोर करू शकतो. उदाहरणार्थ आपण याला सिलेक्ट करून काय करायचं आहे, याला सिलेक्ट करायचं आहे आणि इकडे एक ऑप्शन असतो बटन, रिस्टोरला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला कोणत्या टेबलमध्ये तुम्हाला हा रिस्टोर करायचा आहे. तर बाय डिफॉल्ट रिस्टोर नावाचं वर्ड जो आहे तो तुमच्या टेबलच्या पुढे कॉन्करेंट होऊन येतो बाय डिफॉल्ट. तर तुम्ही ऑर्डर अंडर हायफन रिस्टोरमध्ये स्टोअर करू शकता. सेम ऑप्शन तुम्हाला इकडे विचारतो जसं आपल्याला पॉईंट टू टाईमच्या रिस्टोरेशनमध्ये विचारलेलं, जसं की इन्क्रिप्शन की मॅनेजमेंट काय असायला हवं आणि एक एडिशनल विचारतो की रिस्टोर रोल काय हवा तो. तर आपण काय करणार आहोत, डिफॉल्ट रोल सिलेक्ट करणार आहोत आणि रिस्टोर बटनला क्लिक करणार आहोत. ओके, आपल्याला एक मेसेज आहे, security token included in restore is expire. आपण काय करूया, बॅकअप टेबल्सला क्लिक करूया, ऑर्डर्सवर यायचं आहे, बॅकअप्सला यायचं आहे, सिलेक्ट करून click restore, restore old version आणि रिस्टोरला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले रिस्टोरेशन ओल्ड व्हर्जन सक्सेस झालेलं की चेक करायचं आहे. टेबल्सला क्लिक करायचं आहे, डॅशबोर्डवर तर तुम्ही पाहू शकता आपलं ऑर्डर ओल्ड व्हर्जन क्रिएट झालेला आहे. हा क्रिएट होत आहे. पाहू शकता आपल्या या टेबल्स लिस्टमध्ये आपल्याला जो पी आय टीच्या ऑप्शनने आपण केलेला हा जो रिस्टोर टेबल आहे, जो आपण त्याला नाव दिलेलं ऑर्डर ओल्ड व्हर्जन, आणि बॅकअपच्या ऑप्शनने आपण जो रिस्टोर केलेला टेबल आहे ऑर्डर रिस्टोर्ड ओल्ड व्हर्जन. आता हे स्टेटस त्यांचं क्रिएटिंग आहे. जेव्हा ते कंप्लीट होणार त्यावेळी आपल्याला स्टेटस दिसणार ॲक्टिव्ह म्हणून. आपण थोडा वेळ थांबूया इकडे आणि एकदा पुन्हा ॲक्टिव्ह झालं पुन्हा आपण इकडे येऊन चेक करूया. तुम्ही पाहू शकता आपला पी आय टीने केलेला जो टेबल आहे रिस्टोरेशन टेबल हा ॲक्टिव्ह दाखवतोय. शकता आपला जो बॅकअप ऑप्शनने आपण जो रिस्टोर केलेला table order restore old version हा सुद्धा ॲक्टिव्ह झालेला आहे. तर मित्रांनो, हे होते कन्सेप्ट बॅकअपचे, जिकडे आपण पी आय टी आरनी आणि बॅकअप ऑप्शननी आपण बॅकअप घेऊन रिस्टोर कसे करायचे आपण पाहिलं. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.